वर्षातून बावन्न वेळा जुम्मा येतो, होळी वर्षातून एकदाच येते. त्यामुळं मुस्लिम समाजातील लोकांना असं वाटत असेल की होळीच्या रंगांमुळं त्यांचा धर्म भ्रष्ट होईल, तर त्या दिवशी त्यांनी घराबाहेर पडू नये. हे विधान आहे उत्तर प्रदेशातल्या संभलचे मंडळ अधिकारी anuj chaudhary यांचं. त्यांच्या या विधानामुळं उत्तर प्रदेशात होळीपूर्वीच राजकीय धुळवड रंगल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्या या विधानावरून सर्व स्तरांतून त्यांच्यावर टीकेची झोड उठवली जाते. अधिकारी चौधरींच्या विधानानं धार्मिक तेढ निर्माण होण्याची शक्यताही व्यक्त केली जाते. पण याबाबत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना विचारलं असता त्यांनी चौधरी यांच्या या विधानाचं अप्रत्यक्ष समर्थन केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं anuj chaudhary यांच्यासह योगी सरकारवरही आरोप होताना दिसत आहेत. हा संपूर्ण विषय नक्की आहे काय? होळीवरुन anuj chaudhary यांनी केलेलं वादग्रस्त विधान नक्की आहे काय? आणि त्यामुळं आरोप प्रत्यारोपांची धुळवड कशी रंगली आहे त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी संभलचे मंडळ अधिकारी अनुज चौधरींनी केलेलं विधान नक्की आहे काय ते बघूयात. येत्या शुक्रवारी देशभर होळीचा सण साजरा केला जाणार आहे. या सणाला कुठेही गालबोट लागू नये याची प्रत्येक राज्याकडून दखल घेतली जाते. त्या अंतर्गतच उत्तर प्रदेशातील संभलमध्येही शांतता समितीची बैठक बोलावण्यात आली होती. त्या बैठकीला हिंदू मुस्लिम समाजातील पदाधिकाऱ्यांना निमंत्रण देण्यात आलं होतं. त्यावेळी अधिकारी अनुज चौधरींकडून काही सूचना करण्यात आल्या. या सूचनांच्या अंमलबजावणीसाठी कडक पावलं उचलली जातील असंही त्यांनी सांगितलं. पण याच बैठकीत चौधरींनी मुस्लिम समाजाला उद्देशून केलेल्या विधानामुळं उत्तर प्रदेशातील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालं. वर्षातून बावन्न वेळा जुम्मा येतो, पण होळी वर्षातून एकदाच येते. जर मुस्लिम समाजातील लोकांना असं वाटत असेल की होळीच्या रंगांमुळं त्यांचा धर्म भ्रष्ट होईल, तर त्यांनी त्या दिवशी घराबाहेर पडू नये. होळीच्या दिवशी जर ते लोक घराबाहेर पडत असतील तर त्यांनी त्यांचं मन मोठं करावं. ज्याप्रमाणे मुस्लिम समाज वर्षभर ईदची वाट पाहत असतो, त्याचप्रमाणे हिंदू समाजही होळीची वाट बघत असतो. रंग खेळून आणि मिठाई खाऊन होळी साजरी केली जाते. ईदच्या वेळी लोक शेवया बनवतात आणि एकमेकांच्या गाठीभेटी घेतात. त्यामुळं सर्वांनी एकमेकांचा आदर करावा असं अनुज चौधरींनी बैठकीत म्हटलं होतं. सध्या मुस्लिम समाजासाठी पवित्र समजला जाणारा रमजानचा महिना सुरू आहे. दरम्यान नोव्हेंबरमध्ये संभलच्या जामा मशिदीच्या वादावरून हिंसाचार झाला होता. ह्या पार्श्वभूमीवर संभलमध्ये होळीचा सण कोणत्याही वादाविना पार पाडण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाल्या आहेत. पण असं असतानाच स्वतः मंडळ अधिकारी अनुज चौधरींनी वादग्रस्त विधान केल्यामुळं धार्मिक तेढ निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. असं असलं तरी आता होळीच्या पार्श्वभूमीवर चौधरींनी केलेल्या विधानाचं मुख्यमंत्री yogi adityanath यांनी अप्रत्यक्ष समर्थन केल्याचे आरोपही होताना दिसत आहेत. चौधरी यांच्या या विधानावरून एका कार्यक्रमात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांना प्रश्न विचारण्यात आला होता.
तेव्हा ते म्हणाले की होळीच्या निमित्तानं एकमेकांच्या भावनांचा आदर केला पाहिजे असं मला वाटतं. साहजिकच दर शुक्रवारी मुस्लिम समाजाकडून शुक्रवारची प्रार्थना केली जाते, मात्र होळी वर्षातून एकदाच येते. यंदा ती योगायोगानं शुक्रवारीच आली आहे. त्यामुळं अधिकाऱ्यांनी अगदी प्रेमानं समजावून सांगितलंय. त्याबाबत त्यांनी एक निवेदन आधीच जाहीर केलंय. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार दुपारी अडीच वाजेपर्यंत होळी साजरी करू द्यावी, त्यानंतर शुक्रवारच्या नमाजासाठी जावं. नमाज ही दर आठवड्याला होत असल्यानं एखाद्या शुक्रवारी ती पुढे ढकलली जाऊ शकते किंवा लोक आपल्या घरीही नमाज पढू शकतात. त्यासाठी मशिदीत जावंच लागतं असं नाही. त्या दिवशी मशिदीत जायचं असेल तर रंग टाळू नका. ज्यांना रंग चालणार नाही त्यांनी घराबाहेर पडू नये. तसंच अनेक मुस्लिम धर्मगुरूंनीही प्रशासनाकडून आलेल्या सूचनांचं पालन करण्याचं आवाहन केलंय. आमच्या पोलीस अधिकाऱ्यांनीही हे स्पष्ट केलंय. आता तो अधिकारी कुस्तीपटू आहे, त्याला अर्जुन पुरस्कार मिळालाय, त्यानं ऑलिम्पिकमध्ये भाग घेतलाय. आता तो पैलवान असल्यानं पैलवानासारखंच बोलणार, त्यामुळं त्यांच्या बोलण्यानं काही लोकांना वाईट वाटलं असेल, पण जे खरं आहे ते स्वीकारलंच पाहिजे असं yogi adityanath यांनी म्हटलं. योगींनी अप्रत्यक्षपणे anuj chaudhary यांच्या विधानाच्या केलेल्या समर्थनामुळं उत्तर प्रदेशात राजकीय धुळवड सुरू झाली आहे. समाजवादी पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि अखिलेश यादव यांचे काका रामगोपाल यादव यांनी योगी सरकारला इशारा दिलाय. यापूर्वी संभलमध्ये anuj chaudhary यांनी दंगल घडवून आणली आहे. त्यावेळी ते शूट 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 असं म्हणाले होते. त्यानंतर गोळीबार झाला. आता त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार? राज्यात सत्तांतर होऊन समाजवादी पार्टीचं सरकार सत्तेवर येताच अशा अधिकाऱ्यांना तुरुंगात पाठवलं जाईल असं रामगोपाल यादव यांनी म्हटलं. तर माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनीही सरकारच्या धोरणांवर बोट ठेवलंय. भाजप संभलमध्ये दोन समाजात तेढ निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजून घेत आहे. आताही संभलच्या सीओनं केलेलं विधान हे सरकारच्या त्याच धोरणांचा एक भाग असल्याचा आरोपही अखिलेश यादव यांच्याकडून करण्यात आलाय. तर काँग्रेसनं अनुज चौधरींविरोधात मुरादाबाद रेंजच्या डीआयजींकडे तक्रार करून कारवाईची मागणी केली आहे. आता anuj chaudhary यांनी अशा प्रकारचं वादग्रस्त विधान करायची ही पहिलीच वेळ नाहीये. याआधीही त्यांच्या अनेक विधानांनी वाद उफाळून आल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं हे anuj chaudhary नक्की आहेत कोण ते बघूयात. मूळचे उत्तर प्रदेशातील मुझफ्फरनगरचे असलेले anuj chaudhary दोन हजार बारा पासून पोलीस दलात डीवायएसपी म्हणून कार्यरत आहेत. स्पोर्ट कोट्यातून त्यांना ही सरकारी नोकरी मिळाली आहे. पैलवान असलेल्या अनुज चौधरींनी दोन हजार दोन मध्ये इंग्लंडमधील मँचेस्टर इथे झालेल्या राष्ट्रकुल स्पर्धेत रौप्य पदक जिंकलंय. दोन हजार चारच्या अथेन्स ऑलिम्पिकमध्येही चौधरी सहभागी झाले होते. दोन हजार पाच मध्ये चीनच्या वुहान इथे झालेल्या आशियाई कुस्ती स्पर्धेत अनुज यांनी कांस्य पदक जिंकलं होतं. त्यावेळी ते फ्रीस्टाईल कुस्तीपटू म्हणून रिंगणात होते. सध्या anuj chaudhary देशासाठी खेळत नसले तरी संभल परिक्षेत्राचे मंडळ अधिकारी आहेत. कुस्तीपटू असलेले चौधरी आपल्या शरीरयष्टीमुळे सोशल मीडियावर चांगलेच फेमस आहेत.
पण सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असलेल्या अनुज चौधरींचा सरकारी अधिकारी म्हणून इतिहास वादग्रस्त राहिल्याचंच पाहायला मिळतं. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये संभलमधील जामा मशिदीच्या सर्वेक्षणाचं काम सुरू असताना हिंसाचार भडकला होता. त्यावेळी काही दंगेखोरांवर पोलिसांनी गोळीबार केला होता. त्यात चौघांचा मृत्यू झाल्याचे आरोप झाले. मात्र तो गोळीबार पोलिसांनी केला नसल्याचं सांगण्यात आलं. पण त्यावेळी मंडळ अधिकारी असलेल्या अनुज चौधरींनी पोलिसांनाही स्वसंरक्षणाचा अधिकार आहे, ते काही मरण्यासाठी पोलीस दलात सामील झालेले नाहीत, कुठल्या तरी अशिक्षित व्यक्तीच्या गोळीनं मरण्यासाठी आम्ही गणवेश घातलेला नाही, तसंच तरुणांचे मृत्यू हे दंगेखोरांच्या गोळीबारातच झालाय असा दावा चौधरींनी त्यावेळी केला होता. चौधरींचा सपा नेते आझम खान यांच्याशीही वाद झाला होता. त्यावेळी ते रामपूरमध्ये तैनात होते. त्या वादाचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यावेळी आझम खान सपाच्या शिष्टमंडळासह मुरादाबादच्या आयुक्तांना भेटणार होते. पण शहराचे सीओ असलेल्या अनुज चौधरींनी फक्त सत्तावीस लोक आत जातील असं स्पष्टपणे खान यांना सांगितलं होतं. त्यावर भडकलेल्या आझम खान यांनी आमच्याच पक्षानं पैलवानांना मान द्यायला सुरुवात केली आहे, अखिलेश यादव यांच्या उपकारांची जाण असू द्या असं खान यांनी म्हटलं होतं. त्यावर कसले उपकार, मला अर्जुन पुरस्कार मिळालाय आणि तो कोणाच्या मर्जीनं दिला जात नाही असं चौधरींनी खान यांना सुनावलं होतं. राम मंदिराच्या अभिषेकावेळी चौधरींनी संभलमधील एका व्यक्तीला लोक उत्सव साजरा करतील, पण कोणाला ते आवडत नसेल तर त्यानं बाजूला व्हावं, मात्र कोणी अडथळा निर्माण केल्यास कठोर कारवाई केली जाईल असा दम भरला होता. तसंच ड्युटीवर असताना चौधरींचा भजन गातानाचा एक व्हिडिओही व्हायरल झाला होता. यासह एकदा खाकी वर्दीतच चौधरींनी एका कार्यक्रमात आपल्या हातात गदा घेऊन नेली होती. त्यानंतर गणवेशात केलेल्या त्यांच्या या कृतीवरून जोरदार टीकाही झाली होती. धार्मिक टिप्पणी किंवा कृतीनं अनुज चौधरींनी उत्तर प्रदेशच्या राजकारणात कायमच वाद निर्माण केल्याचं पाहायला मिळतं. आताही होळीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी दोन समाजात तेढ निर्माण होईल असंच विधान केल्याची टीका होते. पण त्यांच्या या विधानाचं मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीही समर्थन केल्याची टीका होत असल्यानं योगी सरकारवरही आरोप केले जात आहेत. अनुज चौधरी यांच्या या विधानाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.